मुंबईतलं इंदू मिल इथलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक भारतीय लोकशाही आणि एकतेचं प्रतीक ठरेल असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं आहे. राज्यपाल CP Radhakrishnan आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज इंदू मिल परिसरातल्या या स्मारकाच्या बांधकामाची पाहणी केली. त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे भारताची लोकशाही ही इतर देशांच्या तुलनेत मजबूत आहे असं राज्यपाल म्हणाले. या स्मारकाच्या प्रकल्पाचं 2015मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन झालं होतं. यासाठी 1080 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. हे स्मारक बनवण्याचं काम 1.5 वर्षात पूर्ण करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. यावर्षी या स्मारकाचं लोकार्पण अपेक्षित होतं. या स्मारकाच्या उभारणीला आणखी 2 वर्ष विलंब होण्याची मात्र शक्यता आहे. मात्र काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं होत असल्याची माहिती राज्यपालांनी प्रसारमाध्यमांना दिली. स्मारकाचं काम लवकरात लवकर पूर्ण होईल असं रामदास आठवलेही म्हणाले.
3.5 फुटाचा पुतळा आणि 100 फुटाचं फाउंडेशन, तर त्याला वेळ थोडा लागला. राम सुतार आणि अनिल सुतार यांना ऑर्डर देण्यासाठी थोडा वेळ लागलेला आहे. MMRDच्या वतीनं जवळजवळ 1080 कोटी रुपये त्यांच्याकडे आता म्हणजे पैसे आहेत, पण पैशाची अडचण अजिबात नाही आहे. शापूरजी पालनजी यांच्या वतीनं काम सुरू आहे, पण त्यांनी थोडे ते लोक वाढवले पाहिजे आणि हे काम लवकरात लवकर 1-1.5 वर्षाच्या आतमध्ये पूर्ण व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. त्या पद्धतीनं माननीय राज्यपाल राधाकृष्णन जी आज इथं आले आणि त्यांनी याची पाहणी केलेली आहे. अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत, हे काम लवकरात लवकर पूर्ण होणं अत्यंत आवश्यक आहे.